नमस्कार, मी अजय दत्तात्रय नांदखिले, केरन मार्गदर्शक. तर आपण आता पाटस या ठिकाणी आहे. तर नमस्कार, आपलं नाव आणि गाव?
नमस्कार, अजिंक्य राजेंद्र शितोळे, राहणार पाटस, पाटील माळा.
तर आपण या प्लॉटसाठी कोणती टेक्नॉलॉजी वापरलेली आहे?
केरन टेक्नॉलॉजी वापरली आहे.
तर केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर आपल्याला कांद्यामध्ये काय बदल जाणवला?
कांद्यामध्ये कांद्यांची साईज चांगल्या प्रकारे झालेली आहे.
साईज वगैरे? हां,
एकसारखी सगळी साईज झालेली आहे. कांद्यांच्या पातींची बी संख्या,
बर, पातींची संख्या आपल्याला व्यवस्थित दिसते.
हा,
तर कांद्याची काळुकी वगैरे कशी वाटते आपल्याला?
कांद्यांची काळोखी बी चांगलीच आहे.
ठीक आहे. तर आपल्याला कांद्याची हाईट वगैरे आता किती आहे तुमची?
कांद्याची हाईट आत्ता साधारणतः 1.5 ते 2 फुटापर्यंत साईज आहे कांद्याची साईज.
ठीक आहे. तर आपली कांद्याची मान वगैरे कशी वाटते आपल्याला? मान वगैरे पहा, मान वगैरे आपल्याला 3 बोटांच्या वरती नाही आहे.
नाही नाही.
तर आपण समजा आता सध्या आहे ना आपण पातींची संख्या मोजू. एकच मिनिट, खाली धरा जवळ.
कांदे
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
तर आपण 12 म्हणजे अजून हे कितवं पाणी आहे आपण दिलेलं?
एक सहावं पाणी. त्याला 70 दिवसाचाच कांदा झालेला आहे.
70 दिवसाचा. अजून अंदाजे एक 30 दिवस कांदा घेईल हा, एक महिना कांदा घेईल.
अजून 30 दिवस.
तर आलेल्या आतापर्यंतच्या रिझल्टनुसार आपल्याला अजून एक फवारणी उद्या, आज उद्या घ्यायची केरनचीच.
आज हा आज
तर आपल्याला नुसत्या सोडलेल्या ह्याच्यापर्यंत रिझल्ट आतापर्यंत आलेला आहे. पुढे एक फवारणी होणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट अजून जास्त येणार आहे.
हा रिझल्ट जास्त
कांद्याचा कलर सुद्धा आहे ना व्यवस्थित होणार आहे. तर आपण पाहू शकता हा कलर वगैरे कसा झालेला आहे आणि जारवा वगैरे मुळीचा कसा व्यवस्थित आहे, कांद्याची मान वगैरे व्यवस्थित आहे. तर आपण केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का?
समाधानी आहोत.
तर आपण बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगताल?
केरन टेक्नॉलॉजी वापरलीच पाहिजे का तर केरन टेक्नॉलॉजीने भरपूर फायदे झालेले आहेत. रान बी भुसभुशीत सगळंच आणि कांद्यांच्या मुळांची बी वाढ चांगल्या प्रकारे झाली.
दाखवा इथं, तिथं दाखवा इथं.
मानांची बघा की पात्यांची संख्या बघा, मुळी बी चांगली झाली आहे.
आणि मुळी वगैरे. हा, तर धन्यवाद. आपण केरन टेक्नॉलॉजीबद्दल चांगलं रिझल्ट घेतला त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही बी मार्गदर्शन दिल्याबद्दल आमच्याकडून बी तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.